राम राम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र दत्ता फळे आणि तुम्ही पाहत आहात gavkari apla shetkari mitr हे युट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपले पिकं सगळ्याचे जोमदार येतं, पण जे पिकावर जे आपल्या कीड आळी येते ह्याच्यासाठी आपण फवारणी घेत असतो. पण शेतकरी मित्रांनो, कधी कधी असं बी घडतंय की आपण फवारणी करीत असताना आपल्याकडून चुकून एखाद्या वेळेस जे आपलं ग्लायफोसेट एक्केचाळीस टक्के असन, नाहीतर मग पॅराकॉट डायक्लोराईड हे असन, नाहीतर मग आपलं टू फोर डी असन, हे असं कोणतं तरी ह्याच्यातून एखादं तननाशक आपल्याकडून चुकून त्या पिकावर आपल्या चांगल्या मालावर फवारण्यात येतंय आणि त्यावेळेस आपण पंचायतीत पडतो किंवा ह्याच्यावर आता उपाय काय केला पाहिजे म्हणून. तर शेतकरी मित्रांनो, हे तुमच्यासमोर हे तननाशक येतं. ह्याच्यातलं हे जे तननाशक आहे पॅराकॉट डायक्लोराईड आहे, हे काबुटो नावाने येतं, इफको एमसीचं हे तननाशक आहे. एकदम रिझल्ट भयानक आहेत, पण ज्या पिकावर पडन ते पीक जळाल्याशिवाय राहणार नाही. हे स्पर्शजन्य तननाशक असतंय. आणि हे जे दुसरे आहेत हे आंतरप्रवाही तननाशक आहेत, म्हणजे ज्या वेळेस पिकावर पडन ते पीक सगळं शोषून घेईन आणि त्याच्या मुळी पस्तोर हे जाळीत जाईन. हे ग्लायफोसेट एक्केचाळीस टक्के असतं ह्याच्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याकडून जर चुकून जर एखाद्या पिकावर जर फवारणी झाली तर त्याला दुरुस्त कसं करायचं ह्याचा आज मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडून फवारणी झाल्याच्या नंतर जर चुकून हे गेलं आणि तुमच्या लक्षात आलं की आपलं पीक थोडं थोडं सुकायला लागलंय आणि आपण वेगळंच कोणतं तरी तननाशक आपल्याकडून वापरण्यात आलेलं आहे, तर त्यावेळेस तुम्ही पंधरा लिटरच्या टाकीला पंच्याहत्तर ग्रॅम गुळ घ्यायचा आणि एक अशी एवढी एक ओंजळ जे आपलं डीएपी असतं अठराशे चाळीस हे घ्यायचं, दोन्ही पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि त्याची फवारणी घ्यायची. तर शेतकरी मित्रांनो, त्याची फवारणी करीत असताना सात सात घंट्याच्या अंतरानं ते आपल्याला दोन नाही तर तीन वेळेस आपल्याला ह्याची फवारणी घ्यायची. त्यावेळेस तुमचं जे आपण तननाशक वापरलं ह्याचं प्रमाण कमी होईल आणि ह्याचे तुम्हाला जवळपास ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत रिझल्ट तुम्हाला त्या त्याचे म्हणजे तननाशक जे वापरलेले आपण चुकून तर त्याचे काही परिणाम तुम्हाला दिसणार नाहीत. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर डीएपी जर तुमच्यापाशी उपलब्ध नसलं तर त्यावेळेस तुम्ही गूळ आणि त्याच्यासोबत हे जे सागरिका सीवीड आहे ह्याचा पण तुम्ही वापर करू शकता. एका पंधरा लिटरच्या टाकीला हे जर साठ एम एल आणि गूळ पंच्याहत्तर ग्रॅम एवढं जर घेतलं तर नक्कीच आपल्या जे तननाशक आपल्याकडून चुकून फवारण्यात आलेलं आहे ह्याचे जे काही जे दुष्परिणाम होणार आहेत हे आपले कमी होते. तर शेतकरी मित्रांनो, अशा नवीन नवीन माहितीसाठी gavkari apla shetkari mitr म्हणून माझं एक युट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.